नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की अपूर्वा ही आता तिच्या घरी आलेली असते आणि घरी आल्यानंतर ती सुमीला फोन लावते. फोन लावल्यानंतर ती पहिलं माईची तब्येत विचारते की माई कशी आहे. तेव्हा सुमी बोलते की खूप खराब आहे, एक मुलगा तुरुंगात असताना ती कशी असेल. यानंतर अपूर्वा सुमीला बोलते की तू काळजी करू नको, माईला सांग की तुझी ही सून अपूर्वा अमेयला सुखरूप आणि निर्दोष जेलच्या बाहेर काढेल म्हणून. यानंतर सुमी बोलते की खरंच तू शशांकवर रागवले आहेस का? तेव्हा अपूर्वा बोलते की रागवले आहे पण इतकं पण नाही की मी घर सोडून जाईल. यानंतर सुमीला धक्का बसतो की हे कसं काय झालं. नंतर अपूर्वा सुमीला बोलते की मी या घरी मुद्दाम आले, नेत्राचं कारस्थान मला तिकडे राहून उघडकीस आणता येणार नाही म्हणून मी इथे आलेले आहे. इथे नेत्रा माझ्यासमोर असेल आणि इकडेच मी तिचं भांडं फोडणार आहे. तिने जे काही खोटेनाटे आरोप केले आहेत, जे काही खोटेनाटे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट बनवलेले आहेत, हा सगळा तिचा खोटारडेपणा मी इथेच राहून उघडकीस आणणार आहे आणि म्हणूनच मी इथे आलेले आहे. यानंतर सुमीला या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. पण अपूर्वा बोलत असताना नेमका तिथे कौशिक येतो आणि कौशिक तिचं हे सगळं बोलणं ऐकतो. तेव्हा कौशिक बोलतो की तू यावेळेस नेत्राची साथ दिली पाहिजेस, ती तुझी बहीण आहे आणि आता ती प्रेग्नंटसुद्धा आहे आणि त्याचे रिपोर्टसुद्धा दाखवले आहेत. त्यावर अपूर्वा बोलते की बाबा तसं काहीच नाही आहे, आम्ही हे पूर्णपणे निर्दोष आहे आणि हे असे खोटे नाटे रिपोर्ट कोणीही बनवू शकतं, तू तर डॉक्टर आहेस, तुला तर सगळं माहीत आहे. यानंतर कौशिक अपूर्वाला रागवत नाही, काहीच बोलत नाही, तिचं सगळं ऐकून घेतो आणि अपूर्वा बोलते की हे सगळं आत्ता सध्या कोणालाच कळता कामा नये, प्लीज तू कोणाला सांगू नको. आणि कौशिकही काही बोलत नाही आणि तिची साथ देतात. आणि अशा प्रकारे अपूर्वाच्या या नव्या मिशनमध्ये डॉक्टर कौशिकसुद्धा तिची साथ देताना तुम्हाला दिसणार आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.